श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत वृश्चिक राशीच्या जातकांना संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये महत्त्वपूर्ण कार्य करायचे आहे तर त्यासाठीचा सप्ताह कोणता चांगला आहे, त्याचबरोबर या संपूर्ण महिनाभरामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, जोडीदाराचं सुख तुम्हाला किती उत्तम प्रमाणे मिळणार आहे आणि कुठल्या बाबतीमध्ये विशेष उपासना करण्याची आवश्यकता आहे याबद्दलची इत्थंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर तुमच्या राशीपत्रिकेनुसार समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतो? तुमचा आत्मविश्वास. पूर्ण महिना आत्मविश्वासाच्या दृष्टीने अतिशय शुभ म्हणता येईल. हा संपूर्ण महिना तुम्हाला कार्यरत ठेवणारा, कर्मनिष्ठ करणारा असाच आहे. धनस्थानाकडे जाऊया. धनस्थानावर आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो. धनस्थानाचे अधिपती गुरुदेव होतात, ज्यांचं गोचर राशी कुंडलीतील अष्टम भावातनं होत आहे. गुरुदेव अष्टमात आले की तुम्हाला आठवा गुरु सुरू होतो. आठव्या गुरुमध्ये अचानक एखादं काम अर्धवट राहणं, चिंता काळजी वाढणं, पैशासंदर्भातील जबाबदाऱ्या किंवा कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढणं आणि त्या माध्यमातून पैशाच्या समस्या येणं, अशा काहीशा प्रसंगातनं जावं लागतं. म्हणून सांगू इच्छिते, संपूर्ण महिनाभर तुम्हाला कुटुंबातील जबाबदाऱ्या वाढणार आहेत किंवा त्या अनुषंगाने काही ना काहीतरी कामे निघून आर्थिक नियोजन करावं लागणार आहे. तर क्रोधावरचं नियंत्रण सुटणार नाही. कुठल्याही प्रकारचे कुटुंबातील सदस्यांना अपमानास्पद शब्द आपल्याकडनं जाणार नाही, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. या स्थानावरून आपण भावंडांचं सौख्य आणि त्याबरोबर प्रवासाचे योग पाहतो. तृतीय स्थानामध्ये असणारी मकर रास, शनिदेवतेची रास आणि शनींचं गोचर पंचम भावातनं मीन राशीतनं होत आहे. शनिदेव मीन राशीत आले की तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या सोबत किंवा मित्रमंडळींच्या समवेत जास्तीत जास्त वेळ व्यतीत करायला लावतात. त्या माध्यमातून पर्यटन घडवतात, प्रवासाचे योग आणतात. परंतु तुम्हाला प्रवासामध्ये थोडेसे तब्येतीच्या संदर्भात तक्रारी निर्माण होणं, पोटाचे विकार उद्भवणं या काही गोष्टी होऊ शकतात. त्या विशिष्ट कार्यासाठी गुणगौरव प्राप्त करून देतात. त्यामुळे हा महिना कीर्ती प्रसिद्धीच्या दृष्टीने अतिशय शुभ आहे. मीडिया क्षेत्रामध्ये तुम्ही काम करता, तुमच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. त्यांना वास्तू आणि वाहन खरेदी करायचं आहे अशा वर्गाला सांगू इच्छिते, तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये जर वास्तू योग सुरू असेल, वाहन खरेदी योग सुरू असेल तर नक्कीच या महिन्यात तुम्ही घेऊ शकता, प्लॅनिंग करू शकता. दुसरा आठवडा तुमच्यासाठी विशिष्ट आहे. राशी कुंडलीतील पंचम स्थानाकडे जाऊया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारं पाचवं घर आहे. या ठिकाणी शनिदेव उपस्थित आहेत. या ठिकाणी मीन रास आहे. गुरुदेवांची स्थिती अतिशय मध्यम किंवा संमिश्र म्हणता येईल, कारण ते अष्टम भावातनं गोचर करत आहेत. त्यामुळे प्रेम वृद्धिंगत होण्यासाठी किंवा नातेसंबंध जपण्यासाठी, जोपासण्यासाठी तुमच्याकडनं प्रयत्न होणं आवश्यक आहे. नातं दुभंगू शकतं, विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये ज्यांचं M B B S, M S, M D या संदर्भातलं शिक्षण सुरू आहे अशा वर्गाला अतिशय शुभ कालावधी आहे. बरोबर ज्यांचं कॉमर्स साईडने किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रातलं शिक्षण सुरू आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना लाभदायकच आहे. नवीन ऍडमिशन करायचं असेल किंवा तुम्हाला नवीन एखाद्या कोर्सला जॉईन करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा पंधरा जून नंतरचा कालावधी अतिशय विशिष्ट आणि महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी राहू शकेल. राशी कुंडलीतील षष्ठ भावाकडे जाऊयात. सहावं घर आरोग्याचं आहे आणि या ठिकाणी असणारी मेष रास, मंगळ देवतेची रास, मंगळाचं गोचर सहा जून नंतर दशम भावातनं होतंय. त्यामुळे तुम्हाला हा संपूर्ण महिना आरोग्यासाठी संमिश्र म्हणता येईल. पोटाचे विकार काही अंशी जाणवू शकतात किंवा खाण्यापिण्यावरचं नियंत्रण सुटू शकतं आणि त्या माध्यमातून आरोग्य बिघडू शकतं. विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे. आणि त्याचबरोबर डोकेदुखीचा त्रास किंवा मायग्रेनचा त्रास जर तुम्हाला असेल तर तो सुद्धा थोड्या अंशी बळावू शकतो. त्यामुळे विशिष्ट काळजी तुम्ही घ्यायची आहे. मेडिटेशनचं माध्यम निवडा ज्या माध्यमातून तुमचं डोकं शांत राहील किंवा अनेक विचार तुम्हाला त्रस्त करणार नाहीत. राशी कुंडलीतील षष्ठ भावावरून आपण खरेदी विक्रीचे व्यवसाय पाहतो आणि त्यामध्ये उत्तम यश प्राप्त होऊ शकतं, कारण तुमचे षष्ठेश हे दशमस्थानातनं कर्मस्थानातनं गोचर करतायत. ज्यावेळेस षष्ठेश कर्मातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला कामाचा लोड वाढवतात, वर्कलोड वाढवतात आणि त्या माध्यमातनं उत्तमरित्या तुम्ही तुमचा बिझनेस पुढे घेऊन जाऊ शकता, उच्च स्तरावर घेऊन जाऊ शकता. राशी कुंडलीतील सप्तम भावाकडे जाऊयात. सातवं घर हे जोडदाराच्या सुखाचं आहे आणि पार्टनरशिपमधील व्यवसायाचं आहे. या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारे वृषभ रास, या ठिकाणी हर्षलदेव उपस्थित आहेत, रविदेव सुद्धा त्याच ठिकाणी आहेत. त्यामुळे सातत्याने तुमच्या जोडदाराचा मूड बदल होणं, परिवर्तन होणं आणि त्या अनुषंगाने तुमच्यामध्ये नात्यामध्ये किंवा एखाद्या विचारामध्ये सातत्याने तफावत होणं, एखाद्या विचारावर किंवा निर्णयावरती ठामपणा नसणं, असे काहीसे प्रसंग उद्भवू शकतात, येऊ शकतात तुमच्या जीवनात. परंतु ह्या सगळ्या गोष्टीला त्यांना समजून घेऊन तुम्ही पुढे जायचं आहे. कुठल्याही प्रकारचा ताणतणाव निर्माण होणार नाही यासाठी काळजी घ्यायची आहे, कारण रविदेव हे परिवर्तित होत आहेत. ह्या जून नंतर रविदेव त्या ठिकाणावरनं पुढील राशीतनं अर्थात मिथुन राशीतनं तुमच्या राशीपत्रिकेतील अष्टम भावातनं गोचर करणार आहेत. त्यामुळे या ठिकाणचे अधिपती शुक्रदेव आणि रविदेवांचा लाभयोग होईल आणि तिथून पुढे तुमच्या जोडदारासोबतचे मतभेद कमी होतील. बरोबर तुम्हाला पार्टनरशिपमधील व्यवसाय सुरू करायचा आहे तर त्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तमच आहे. राशी कुंडलीतील अष्टम भावामध्ये असणारी गुरुदेवतेची उपस्थिती जी चौदा मे पासून सुरू झालेली आहे, त्याच ठिकाणी गुरुदेव उपस्थित आहे चौदा मे पासून आणि या ठिकाणी बुधदेव सहा जूनला येतील, पंधरा जूनला रविदेव उपस्थित होतील. या ठिकाणी होणारा बुधादित्य योग हा संदर्भातील जर कामे असतील तर ती मार्गी लावण्यासाठी अतिशय उत्कृष्ट म्हणता येईल. त्याबरोबर वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातील काही कामे मार्गी लावायची असतील, काही जमीन खरेदी विक्री संदर्भातील कामे मार्गी लावायची असतील, त्या सर्व अनुषंगाने विचार केला तर पंधरा जून नंतरचे पुढचे दोन सप्ताह तुमच्यासाठी अतिशय उत्तम कार्यासाठी आणि त्याचबरोबर या कामातनं यश देणारे असे राहणार आहेत. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावरनं आपण भाग्योदय पाहतो, नोकरीचे योग पाहतो, या सर्व दृष्टीने विचार केला तर भाग्यस्थानात असणारी कर्क रास आणि या ठिकाणी कोणत्याही पापग्रहाच्या दृष्ट्या नाहीत, त्यामुळे विशिष्ट आणि सुंदर कालावधी तुमच्यासाठी आहे. भाग्योदय घडवून आणणारा, आध्यात्मिक प्रगतीकडे तुम्हाला घेऊन जाणारा, नामस्मरण जास्तीत जास्त वाढू शकतं मेडिटेशनच्या माध्यमातून किंवा तुम्ही एकाग्र करून ध्यानाच्या माध्यमातून नक्कीच उपासना सुद्धा वाढवू शकता. उत्तम कालावधी तुमच्यासाठी आहे. याचबरोबर नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गाला सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम. आठव्या गुरुमध्ये थोडीशी दत्त महाराजांची उपासना जर तुम्ही केलीत तर नक्कीच तुमचं नोकरीचं काम सफल होऊ शकतं, नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते. राशी कुंडलीतील दशम भावाकडे जाऊयात. या ठिकाणी सिंह रास आहे आणि रविदेवतेचं गोचर केंद्रातनं वृषभ राशीतनं होत आहे. पंधरा जून नंतर रविदेव हे अष्टम भावातनं त्रिक भावातनं गोचर करतील, त्यामुळे हा महिना व्यवसायासाठी, व्यावसायिक वर्गासाठी संमिश्र आहे. ज्यांचा वाहतुकी संदर्भातील व्यवसाय आहे, खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय आहे आणि याचबरोबर गोड पदार्थासंदर्भातील व्यवसाय, हॉटेल व्यावसायिक वर्ग आहे, तुमच्यासाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. राशी कुंडलीतील लाभस्थानाकडे जाऊयात. लाभाची स्थिती कशी आहे? या महिन्यामध्ये नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते, कामाची गती वाढू शकते, त्यामुळे लाभाची स्थिती सुद्धा अतिशय उत्तम आहे. राशी कुंडलीतील बाराव्या स्थानाकडे जाऊयात. या ठिकाणी असणारी तूळ रास आणि शुक्रदेवांची जी उपस्थिती आहे ती षष्ठ भावातनं आहे. शुक्रदेव एकोणतीस जूनला तुमच्या सप्तम भावातनं गोचर करतील, त्यांच्या स्वतःच्या राशीतनं गोचर करतील, त्यामुळे हा संपूर्ण महिना थोडासा खर्चिक आहे. कुटुंबाच्या सौख्यासाठी, जबाबदाऱ्या पूर्ण करून देण्यासाठी तुमच्याकडनं थोडेसे परिश्रम घडतील आणि थोडासा खर्चही अधिक होऊ शकतो, त्यामुळे या महिन्यामध्ये खर्चावर आळा बसवायचा आहे. याचबरोबर चतुर्थ भावातील राहुदेवांचे परिणाम सौम्य करायचे आहेत, त्याबरोबरच गुरुदेवतेचं बळ प्राप्त करून घ्यायचे. मग उपासना करणं किती आवश्यक आहे लक्षात आलं असेल. उपासना कोणती करायची समजून घेऊयात. या संपूर्ण महिनाभर तुम्हाला दत्त उपासना करणं जास्तीत जास्त गरजेचं आहे. याबरोबरच तुम्हाला या महिन्याभरामध्ये तुमच्या कुलदेवतेचं नामस्मरण वाढवायचं आहे. या माध्यमातून आर्थिक स्थिती उत्तम राहील आणि राहुदेवतेचं बळ सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. संपूर्ण महिनाभर हनुमान चालिसाचं पठण करणं अतिशय लाभदायक ठरू शकतं. आज आपण समजून घेतलं की तुम्हाला संपूर्ण जून महिना कसा राहणार आहे. ज्यांना विवाह करायचा आहे अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठी हा महिना संमिश्र आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रयत्न करावे लागू शकतात. पत्रिकेमध्ये गुण न जुळणं किंवा नापसंत होणारी स्थळं घरापर्यंत येणं अशा काही प्रसंगातनं जावं लागू शकतं. दत्त उपासना सुरू ठेवा. तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये जर विवाह योग सुरू असेल तर नक्कीच तुम्हाला त्या अनुषंगाने विवाहाची स्थळं मोठ्या स्वरूपामध्ये येऊ शकतात. तुमच्या घरपर्यंत ते विवाहाचे स्थळ येण्याचे शुभ संकेत सुद्धा आहेत. परंतु आठव्या घरामध्ये कार्य संपन्न होताना, सिद्धीला जाताना मात्र अडचणी येत असतात. त्या अडचणींवर मात करण्यासाठी दिलेली उपासना करत राहा आणि त्याचबरोबर स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहिण्यास सुद्धा विसरू नका.
याबरोबरच तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.